कामगाराच्या कल्याणासाठी भीक द्या, भीक द्या, भीक. कामगाराच्या कल्याणासाठी भीक द्या, कामगाराच्या कल्याणासाठी भीक द्या, भीक. भीक द्या, भीक. कामगाराच्या कल्याणासाठी भीक द्या, भीक.
चाळीस वर्षापासून एम आय डी सी अस्तित्वात येऊन या ठिकाणी कामगाराची जी मागणी आहे, कामगाराचे जे प्रश्न आहेत ते अजूनपर्यंत प्रलंबित आहेत. त्या प्रमुख मागण्यासाठी या ठिकाणी लक्ष वेधित करण्यासाठी या ठिकाणी युवा भीमसेना कामगार आघाडीच्या वतीने या ठिकाणी भीक मागे भीक मागो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. खऱ्या अर्थाने जे कामगार आहेत, ज्या कामगारावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्याय केला जातो, त्यांच्या वेतनवाढीचा विषय असेल, त्यांना सुख सुविधा उपलब्ध करण्याविषयी असेल, त्यांना विमा फंड व अनेक जे सुविधा आहेत त्याच्याविषयी गेल्या अनेक वर्षापासून अनेक विषयावर या ठिकाणी कामगार हे मागणी करत असून त्या मागणीला त्या ठिकाणी लक्ष न देता या कारखानदार अन्याय करत आहेत. आज युवा भीमसेनेच्या वतीनं कारखानदार संघटना यांना आम्ही पत्र दिले. आमची प्रमुख मागणी आहे जे असणारे कामगार आहेत त्यांचं वेतन वाढावं. आमची दुसरी मागणी आहे जे कामगाराच्या मुलामुलीसाठी या ठिकाणी भव्य असं एक मंगल कार्यालय उपलब्ध व्हावं. आमची तिसरी मागणी आहे कामगारासाठी एक हॉस्पिटल मोठं या ठिकाणी उपलब्ध व्हावं. आमची चौथी मागणी आहे या ठिकाणी असणारे जे कामगार आहेत एक मशीन एक कामगार या ठिकाणी केलं करणं गरजेचं आहे. पूर्वी काळापासून एक मशीन एक कामगार अशा पद्धतीने रीत म्हणजे अशा पद्धतीनं काम चालत होतं, परंतु या ठिकाणी एक मशीन चार कामगार या पद्धतीनं काम चालू काम चालू करून कित्येक तर कामगाराला या ठिकाणी बेरोजगार करण्यात आलेला आहे, त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. म्हणून युवा भीमसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही भीक मागे भीक मागो आंदोलन या ठिकाणी करून ते आम्ही भीकचे पैसे या ठिकाणी आम्ही या देण्यात आले की हे भीकचे पैसे घ्या आणि कामगाराला वेतन वाढ करा. जर येणाऱ्या काळात जर ह्या कामगाराचे दखल घेतली नाही, यांच्या जर मान मागण्या मान्य घेतली तर आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
आज या ठिकाणी आमच्या संघटनेच्या मार्फत भीक मागो आंदोलन करण्यात आलेले आहे. कारण की आम्ही काम करून काम करून भीक माग काम करून कष्टाचे पैसे मागितले तर पण तेवढे मिळणार नाही. आम्हाला भाव विचार भाववाढ मागितलं तर पण आम्हाला दहा पैसे पंधरा पैसे प्रमाणे वाढ करतात. आम्ही आज भीक मागितलं तर पण दहा पैसे आणि पंधरा पैसे कधी डब्यामध्ये आमच्या दिसल्या नाही. एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये गिन्या दिसलेत. मग ते मालका लोक आम्हाला दहा पैसे पंधरा पैसे पैसे ठेवलेत. गेल्या चाळीस वर्षापासून तिथंच आहेत. तुकडी म्हणजे भाव वाढ मागितला तर एक पैसा, दोन पैसा, दहा पैसे, वीस पैसे ह्याच्यामध्येच तोला लागलेत. आणि जे आमचे आपले सोलापूर जिल्ह्यातले म्हणा एक कामगार नेते आमचे, आम्ही त्यांना मार्गदर्शक म्हणजे युवा मार्गदर्शक आम्ही आमचे गुरु समजून घे घेतो. ते कामगार नेते आता गेल्या काही वर्षापासून यंत्रमाग कामगार आणि रॅपर कामगारांसाठी कुठल्याही हक्काचा न्याय मिळवण्यात दिशेने आणि जे कामगारांना जे सुविधा पाहिजे ते हक्कासाठी ल लढीच नाही शासनाकडून आणि पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे आमच्या कामगार नेत्यांनी. म्हणून आम्ही का आम्ही हा आमच्या संघटनेच्या मार्फत युवा भीक मागो आंदोलन केलेलं आहे. आणि काम हे एम I D C म्हणजे एम I D सीतनं लय लोक मोठमोठ्या पदावर गेलेले आहे, पण कामगारांना विसरून गेलेलं आहे. ज्यांचे जे कष्ट आहे ना त्यांना विसरून गेलेलं आहे. आणि आता असं झालं आहे की कामगार नेते व्हायला लागले, त्यांना कामाची काहीच माहिती नाही आहे, कामाची माहितीच नाही आणि काम कष्ट का असतं ते माहिती नाही. त्यांनी कामगाराचं पदं घेऊन स्वतःचं घरं घरं भरून घेण्याचा उद्देश चालू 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 करण्यात येत आहे.
युवा भीमसेना सामाजिक संघटना च्या वतीने महेशांना संस्थापक अ, अध्यक्ष महेशांना डोलारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने आम्ही भीक मागो आंदोलन केलेलं आहे. तर आमच्या वेदना, आमच्या भावना आणि कामगाराच्या वेदना भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. बघूया आता बघा, चलनामध्ये दहा पैसे पंधरा पैसे तर नाही आहेत, पण त्यांनी दहा पैसे पंधरा पैसे वाढ करतात असं तिथल्या कामगारांचं म्हणणं आहे. तर आम्ही भीक मागितलं, त्या डब्यामध्ये दहा पैसे पंधरा पैसे नाही आहेत, तरी आमच्या वेदना त्यांना समजावे आणि कष्ट करू लोकांना, कामगारांना न्याय मिळावा एवढीच आमची भावना आहे. आमचे एवढंच म्हणणं आहे की आमच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या. आमच्या युवा भीम संघटनेच्या वतीनं आम्ही आज भीक मागो आंदोलन केलेलं आहे. तर आमच्या ह्या आंदोलनाला यश यावं एवढीच आमची मागणी.